नमस्कार, मी सुजाता. सध्या गणेशोत्सवाची धूम आपली संपलेली आहे आणि निर्विघ्नपणे आपला उत्सव पार पडलेला आहे आणि याचं संपूर्ण श्रेय पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना जातं किंवा महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना जातं. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा या सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार मानते की तुमच्यामुळे आमचा उत्सव खरोखरच इतक्या शांततेत आणि चांगल्या पद्धतीने पार पडतो. विशेष करून मुंबई पोलिसांचं कौतुक एवढ्यासाठी आहे की या वेळेला गणेशोत्सवाबरोबर मराठा आरक्षण आंदोलनाची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर होती की कुठेही अघटित घटना घडू नये आणि उत्सवाला कुठलं गालबोट लागू नये. पण ही परिस्थिती त्यांनी ज्याप्रमाणे हाताळलेली आहे, कारण हजारोच्या संख्येने जेव्हा आंदोलक शहरात येतात आणि त्याच्या वेगवेगळ्या भागात ते विखुरले गेले. अर्थात मी आंदोलकांना पूर्णपणे याचा दोष देणार नाही, कारण कुठेतरी गावातून जेव्हा लोकं शहरात येतात ना, त्यावेळेला ती कुठेतरी नवीन आपण काहीतरी बघतोय, या शहराला पहिल्यांदा भेट देतोय, हे कुठेतरी मनातून आकर्षणही असतं. त्या याच्यात काहीतरी चुकीची कृत्य पण केली जातात, त्याच्याबद्दल टीका पण झालेली आहे समाजातून. पण ही सगळी अप गोष्ट पोलिसांना फार संयमाने हाताळावी लागते की कुठेतरी याला वेगळं वळण लागू नये एवढ्यासाठी. त्यामुळे पहिल्यांदा पोलीस दलाचे आभार. आणि याच निमित्ताने एक आयुष्यातली खूप छान आठवण तुमच्याशी आज शेअर करणार आहे. प्रत्येक वेळेला सामाजिक मुद्द्यावरच मी बोलते की एक सामान्य नागरिक म्हणून, की जेणेकरून सामान्य नागरिकांनासुद्धा या मंचाद्वारे त्यांना काय वाटते, ते काय विचार करतात, या भावना व्यक्त करण्यात येण्यासाठी हा विचारांची देवाणघेवाण असलेला मंच आहे. दरवेळी आपण काहीतरी गंभीर मुद्द्यावर बोलतो किंवा चर्चा करतो, आज थोडंसं हसूयात आणि एका एक अनुभव मी तुमच्याशी शेअर कर एवढ्यासाठी करणार आहे की राजकीय पक्ष किंवा राजकीय नेते यांच्याबद्दल आपल्याला एक कुठेतरी एक निगेटिव्ह भावना असते म्हणा, किंवा आपण प्रेज्युडियस असतो, म्हणजे आधीच आपण काही गोष्टी किंवा मतं ठरवलेली असतात की राजकीय नेते म्हणजे हे असेच असतील वगैरे. त्याला कुठेतरी छेद देणारा हा अनुभव आहे, त्यामुळे तुमच्याशी शेअर करायची इच्छा आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण ऐका असं एक आव्हान आणि विनंती करते तुम्हाला. ही गोष्ट आहे साधारण दोन हजार नऊ किंवा दहाच्या दरम्यानची. त्यावेळेला नुकतंच मी जॉब सोडलेला होता आणि मॉर्निंग वॉकला जाताना सकाळी पेपरमधल्या हेडलाईन्स जनरल एक डोळ्याखालून घालायची मला एक सवय होती की पूर्ण माहिती मी वाचायची नाही, पण ठळक बातम्या काय आहेत ते साधारण बघून बाहेर पडायची. एका बातमीने माझं लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे पोलीस दलात काही हजार, थोड्या थोडक्या नाही, काही हजारांनी पदं रिक्त होती आणि महाराष्ट्रामध्ये, अशी ती बातमी होती. आणि मला ते वाचून कुठेतरी धक्का बसला की ज्या पोलिसांच्या जीवावर आपण पुणे मुंबईसारख्या शहरात किंवा एकूण छोट्या मोठ्या गावातसुद्धा लोकं निर्विघ्नपणे आपण फिरतो ह्याचं बरंचसं श्रेय पोलीस दलाचंच आहे. तर अशा महत्त्वाच्या दलामध्ये रिक्त पदं कशी काय, किंवा जेव्हा आपण पोलिसांना एखाद्या गोष्टीसाठी दोष देतो की त्यांचे पोलीस या डिपार्टमेंटबद्दलच बऱ्याच लोकांचे निगेटिव्ह व्ह्यूज जास्त असतात. कोणी ॲप्रिशिएट करतं, कोणी कधी निगेटिव्ह व्ह्यूज पण देत असतं. पण यामध्ये मला पहिल्यांदा असा विचार मनात आला की हे जर का बातमी माझ्या डोळ्यासमोर आली नसती तर कदाचित मला हे कळलंही नसतं की आत्ता जे कर्मचारी आहेत त्यांच्यावर या अतिरिक्त जी रिक्त पदं भरायची आहेत त्यांचाही भार त्यांच्या डोक्यावर आहे. कारण ती पदं जेव्हा रिक्त आहेत असं जेव्हा सरकार म्हणतं त्यावेळेला तेवढी कर्मचाऱ्यांची गरज तिथं होती, पण ती नेमलेली नाही. याचा अर्थ अतिरिक्त भार आत्ता जे पोलीस दलात आहेत त्यांच्या डोक्यावर होता. पण ह्याच्या गोष्टीचा विचार आपण किती वेळेला करतो, पण त्या बातमीने मात्र मला तो विचार करायला भाग पडलं असं म्हणायला हरकत नाही. मग प्रत्येक वेळी आपण पोलिसांना दोष द्यायचा का, हा पण विचार मनात आला. आणि तोच विचार करत मी मॉर्निंग वॉकला गेले. येताना कुठेतरी मी स्वतः पुण्याचे नागरिक असल्यामुळे राजाराम ब्रिजच्या तिथे काही दोन तीन पोलीस अधिकारी मला भेटले. मी त्यांना विचारलं की अशी अशी पेपरात बातमी वाचली, तर याच्यात कितपत सत्यता आहे? त्यांनी सांगितलं आहे, सत्य आहे, एक्झॅक्ट पदांची आम्हाला माहिती नाही, पण रिक्त पदं आहेत एवढं नक्की. मग इनडायरेक्टली तुमच्यावर किंवा एकूणच जिथं जिथं ती रिक्त पदं आहेत तिथं एक्झिस्टिंग लोकांवर त्याचा भार पडत असणार. ते म्हणले हो पडतो. म्हणलं मग तुम्हाला असं वाटत नाही का की याच्याबद्दल आपण कुठे त्या नेमणुकीबद्दल कुठेतरी आपण तक्रार करावी की आमच्यावर एक्स्ट्रा भार आहे वगैरे, असं जनरल या गप्पा चालू होत्या. पण शेवटी करणार कोणाकडे, कारण शेवटी ते सरकारी नोकर आहेत, आम्ही अशी नाही करू शकत तक्रार, असं त्यांनी जेव्हा हसून सांगितलं तेव्हा मी त्यांना म्हणलं की एक सामान्य नागरिक म्हणून मी हा प्रश्न जरूर सरकारला विचारू शकते. त्यांना त्यावेळेला खरंच म्हणजे आश्चर्य वाटलं होतं आणि त्यांनी फक्त हसून प्रतिसाद दिला. मी घ जेव्हा घरी आले कुठेतरी हा मुद्दा मनातनं जात नव्हता. म्हणलं विचारावं तरी. तर मंत्रालयाचा नंबर अर्थात दोन हजार नऊ किंवा दोन हजार दहा साल असलं तरी मोबाईल सगळ्यांच्याकडे होते, पण लँडलाईन पण अस्तित्वात होते. आणि मंत्रालयाचा नंबर मला मिळाला. तिथून मी लँडलाईनवरनं घरचा फोन केला. त्यांना विचारलं अशी अशी बातमी ऐकली मी, तर गृहमंत्रालयाचे कोण सचिव होते, खालचे कोण क्लार्क असतील त्यांच्याकडे त्यांनी दिला असेल किंवा रिसेप्शनकडे गेला असेल, I don't know म्हणजे कोणाकडे होता. तर मी पहिलाच म्हणून त्यांना टाकला की मला तक्रार करायची. ते म्हणले कोणाची?
तर मी म्हणलं ते मी आत्ता नाही सांगणार, पण मला तक्रार करायची. ते म्हणले मग पोलिसांच्याकडे जा. म्हणलं पण पोलीस त्यांच्या विरोधात काही करू शकणार नाही. मग ते म्हणले तक्रार आहे कुणाची? म्हणलं तुम्ही होम मिनिस्टरकडे देऊ शकता का? ते म्हणले पण तक्रारीसाठी होम मिनिस्टर कशाला पाहिजे तुम्हाला? म्हणलं मग तक्रार त्यांचीच तर करायची. ते ऐकल्यावर मात्र तिकडचा माणूस म्हणजे खरंच खरंच उडाला असेल, त्याला हे अपेक्षितच नव्हतं की महाराष्ट्राचा एक सामान्य नागरिक गृहमंत्र्याची तक्रार खुद्द गृहमंत्र्याकडेच करायची, कारण त्यांच्यावरती कोण असेल असं मी विचारलं. मग मी कोणाकडे करू त्यांची तक्रार? तर त्यांना हसायला आलं आणि गंमतही वाटली थोडी. आणि मग त्यांनी त्यांच्या सचिवाकडे दिलं. मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, मला त्यांची तक्रार करायची. तर ते पण आश्चर्यचकित झाले. थोडीशी माझी पार्श्वभूमी विचारून घेतली त्यांनी. मी पण सावधपणेच त्यांना जे काय सांगायचं होतं ते सांगितलं. आणि मग ते म्हणले तुमचा विषय खरोखरच इंटरेस्टिंग आहे आणि साहेबांना या विषयावर तुमच्याशी बोलायला जरूर आवडेल आणि मी त्यांना सांगून बघतो. आणि मग तुम्ही मला एक त्यांनी वेळ आणि दिवस दिला, त्या दिवशी तुम्ही फोन करा म्हणून सांगितलं. मी त्यांना आठवणीने फोन केला. तोपर्यंत त्यांनी गृहमंत्री आर आर पाटील यांना ही सगळी घटना सांगितली होती आणि कदाचित आर आर पाटलांना सुद्धा या बाबतीत थोडी उत्सुकता वाटली असेल की अशी तक्रार घेऊन येणारा सामान्य नागरिक पहिलाच आहे कोणतरी, आणि ते सुद्धा एक गृहिणी आहे असं मी सांगितलं होतं त्यांना. त्यामुळे त्यांनी आश्चर्य वाटून त्यांनी मला पण वेळ आणि टाईम सांगितला एक आणि सांगितलं फोन करायला. सगळी तयारी करून ठेवली. एक दोन तीन दिवसानंतरचा त्यांनी वेळ दिला होता मला. त्यावेळेला मी फोन केला आणि सांगितलं त्यांना की अशी रिक्त पदं असणं म्हणजे याचा अर्थ हे जे लोकं आहेत त्यांच्यावर अतिरिक्त आपण भार टाकतोय असं तुम्हाला स्वतःला वाटतं का, किंवा तुम्ही या गोष्टीकडे कुठल्या नजरेतून बघता की पदं रिक्त आहेत ठीक आहे भरायची एवढीच आहे का, त्याच्या मागे या पोलिसांची काही समस्या जाणून घ्यायचा पण तुम्ही प्रयत्न करता? हा विचार प्रश्न विचारल्यावर मग तर ते दोन मिनिट विचारात पडले. त्यांनी सांगितलं पहिला कुठल्याही तुमच्याही तथाकथित मुलाखत असू दे किंवा तुमची जी तक्रार असू दे त्याच्याबद्दल बोलायच्या आधी मला तुमचं कौतुक एवढ्यासाठी करावंसं वाटलं की पोलिसांना लोक त्यांच्याबद्दल तक्रारी असतात, कुठेतरी कोणीतरी ॲप्रिसिएट करत असतं, पण तुमच्या मुद्द्यामुळे मलासुद्धा हे विचार करायला भाग पाडलं की त्यांच्याही काही समस्या असू शकतात. जसं प्रत्येक कंपनीमध्ये एम्प्लॉयर आपल्या एम्प्लॉईच्या समस्या बघत असतं, की जेणेकरून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी चांगली मिळावी. तसंच ही दृष्टीसुद्धा एका नागरिकाकडे आहे आणि ते मनमोकळेपणाने गृहमंत्र्याकडे सांगण्याचं धाडस एका गृहिणीने दाखवलं, याच्याबद्दल मला तुमचं कौतुक वाटतं. आणि येस, मी म्हणलं मग अशा वेळेला जर का एखादी घटना घडली तर सरकारला तर कोणीच दोष देत नाही, म्हणजे सरकारला नंतर दोष येतो, पहिला पोलीस दलावर दोष जातो की जिथं त्यांचा खरं तर काहीच दोष नसतो. मग या वेळेला खरं कल्प्रिट कोण आहे असा मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा आर आर पाटलांनी शांतपणे सांगितलं, yes madam, we are the culprits. आणि मी हे मनमोकळेपणाने तुमच्यापाशी बोलू शकतोय कारण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाकडे लॉजिकली माझ्याकडे उत्तर नाही. आणि मी त्यांना म्हणलं तेव्हा की प्लीज तुम्ही असं वैयक्तिक मी तुम्हाला कुठलं बोलते असं घेऊ नका, माझ्यासाठी आर आर पाटलांशी मी नाही बोलत आहे, मी बोलते महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याशी. मग तिथे कोण बसले हा जेव्हा विचार मनात आला तेव्हा तुम्हीसुद्धा एका सामान्य घरातून स्वतःला घडवत या पदापर्यंत नेलं आहे, तेव्हा तुम्ही कुठेतरी ही समस्या समजू शकाल म्हणून मी मनमोकळेपणाने तुमच्याकडे ही तक्रार मांडू शकले, कारण तुमची पार्श्वभूमीसुद्धा एका सामान्य कुटुंबातल्या नागरिकाची होती कधी काळी. आणि त्यांनी मला सांगितलं की हा विश्वास तुम्हाला माझ्याबद्दल वाटला हेच माझं शंभर टक्के यश आहे. आणि नक्की मी आत्ता मान्य करतो की पोलीस दलाला जे काही अतिरिक्त पदं आहेत ते लवकरात लवकर आपण भरण्याचा प्रयत्न करू. आणि त्याही परिस्थितीमध्ये जेव्हा पोलीस जेव्हा ही अशा सगळ्या घटना संयमाने सांभाळतात तेव्हा त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप ही मिळालीच पाहिजे. तेव्हा मला असं वाटलं ते संभाषण आर आर पाटलांबरोबरचं दोन मिनटं तीन मिनटं कदाचित पाच मिनटाचंही असू शकेल, मला माहिती नाही किती झालं ते, पण एक वेगळाच राजकीय नेता मला त्याच्यातून बघायला मिळाला. एक सामान्य घरातली गृहिणी गृहमंत्र्याला प्रश्न विचारते याचा कुठलाही इगो त्यांच्या बोलण्यातून नव्हता. त्यांनी ती मुद्दा समजावून घेतला, त्यांनी ती तक्रार समजावून घेतली, हे त्यांचं पहिलं व्यक्तिमत्वातलं यश आहे असं आपण म्हणायला पाहिजे. नाही तर माझ्याकडे भरपूर काम आहेत आणि मला असल्या तक्रारी ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही असं पण ते म्हणू शकले असते, पण ते नाही म्हणले. कारण त्यांच्या सचिवाने जेव्हा त्यांना सांगितलं की त्या मॅडमला तुमची तक्रार करायची आणि तुमच्याचकडे करायची, हा गोष्ट त्यांना पहिल्यांदी जास्त इंटरेस्टिंग वाटली, म्हणून ती तक्रार काय आहे हे ऐकायला पण ते उत्सुक होते. शेवटी पोलीस दलाचे स कुठले तरी म्हणजे वरचे अधिकारी असू दे, शेवटी सरकारच्या एका अखत्यारीतच येतात आणि त्याचे सर्वांचे प्रमुख गृह मंत्री असल्यामुळे या सर्व दलाची कुठेतरी काळजी ह्या अधिकाऱ्याकडे असायला पाहिजे, या मंत्र्याकडे असायला पाहिजे, ही जाणीवसुद्धा त्यांना होती. आणि त्यांनी त्यामुळे क्षणात मान्य केलं की yes, we are the culprits. आणि मला हा अनुभव खरोखरच तुमच्यासाठी एवढ्यासाठी शेअर करावासा वाटतो आहे की आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण मंत्र्यांचे खूप वेगवेगळे अनुभव इथं ऐकतो आहे. तिथे आर आर पाटलांसारखा एक राजकारणी नेता येऊन होऊन गेला, जो राष्ट्रवादी काँग्रेसचे ते मंत्री होते, गृहमंत्री या पदापर्यंत पोचलेला माणूससुद्धा आपली जबाबदारी ही आपली आहे हे समजून आपली चूक जेव्हा मान्य करतो ना, तेव्हा कुठंतरी राज्य सुरक्षित हातात आहे हे आपल्यालाही जाणवतं. त्यांच्याशी जे दोन चार मिनटं बोलले मी, त्यामुळे खूप मनमोकळेपणा त्यांच्याही बोलण्यातनं जाणवला आणि मलाही त्यांनी कुठेही हे जाणवू दिलं नाही. आणि हे जेव्हा त्यांनी सांगितलं की आज जी तुम्ही तक्रार करताय ती मी विसरणारही नाही आणि मी लवकरात लवकर तुम्हाला या बाबतीतली चांगली न्यूज देण्याचा प्रयत्न करेन, आणि त्याप्रमाणे लवकरच त्यांनी ही घोषणा केली की रिक्त पदं भरली जाणारे आहेत. हा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होता. त्यामुळे अशा सामान्य कुटुंबातून जेव्हा माणूस लोकशाहीच्या या सर्वोच्च पदाकडे जातो ना राज्यातल्या, त्यावेळेला तो माणूस तितकाच जबाबदार जर का असेल ना, तर राज्य नक्कीच सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागत नाही आणि अशा राज्याला प्रगती करण्यापासून कोणी रोखूही शकत नाही. तेव्हा समस्त राजकीय नेत्यांना माझं एक खरोखरच आवाहन आहे की असेही अनुभव तुम्ही सामान्य जनतेला दिलेत तर खरोखरच आवडेल. आणि एक राजकीय नेत्यांची एक वेगळी ओळखसुद्धा यातून मला पटली. सगळेच नेते सारखे असतात असं नाही, पण सगळेच वाईट असतात असंही नाही. हे जेव्हा आपण स्वतःच्या अनुभवातून घेतो ना, तेव्हा आपली मतं कुठेतरी बदलायला सुरुवात होते. आणि लोकशाहीमध्ये हेच गरजेचं आहे की जनतेने आपल्या सरकारवर तेवढाच विश्वास ठेवणं आणि त्यांच्यावर आपला हक्क असं मी म्हणणार नाही, पण जेव्हा आपण अधिकाराने किंवा एखादे जागरूक नागरिक म्हणून एखादी चांगली तक्रार, चांगली म्हणते मी, की ज्याच्यामुळे तुमचा स्वतःचा स्वार्थ काही नाही आहे, पण सामाजिकदृष्ट्या तुम्ही एखादा प्रश्न जेव्हा मांडता त्यावेळेला राजकीय नेतेसुद्धा त्याचा गांभीर्याने विचार करतात.
तेव्हा एखादी अशी घटना जर का तुम्हाला वाटली की जी सामाजिकदृष्ट्या योग्य आहे, जी सर्व सरकारच्या आणि जनतेच्या दोघांच्याही दृष्टीने महत्त्वाची आहे, तिथे आपलं मत चांगल्या योग्य शब्दात मांडायला आपण कचरणार नाही याची काळजी जागरूक राहणाऱ्या नागरिकांनी जरूर घ्यायला हवी. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर सांगा आणि जागरूक राहा, सतर्क राहा, आपला आसपासचा परिसर सुरक्षित ठेवा. आणि येणारा आता घटस्थापना, नवरात्र, दसरा, दिवाळी येणारे सगळे सण असेच शांतता पूर्ण वातावरणात आपल्याला साजरे करता यावेत अशी एकच मागणी करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.